साहेब नमस्कार, तुमचं नाव गाव पत्ता मोठ्याने सांगा जरा.
नमस्कार. कृष्णा पुंडलिक तायडे, राहणार खातगाव, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
बरं, आपलं ही केळीची बाग कधीची लागवड आहे सर?
वीस नोव्हेंबर.
वीस नोव्हेंबर. आणि आजची तारीख सांगा मला.
आजचे तेरा तेरा
नऊ.
हा तेरा नऊ तेरा सप्टेंबर चोवीस.
तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, बरोबर आहे ना? म्हणजे या वीस नोव्हेंबर पासून तर तेरा सप्टेंबर पर्यंत आता आज आपला पहिला हार्वेस्टिंग झाली मालाची, बरोबर आहे ना सर?
हो. हो हो हो.
तर हार्वेस्टिंग झाली आहे आणि त्याच निमित्तानं आपण जे वर्षभर काम केलं तेच आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत कशा पद्धतीनं नेमकं तुम्ही काय केलं आणि काय झालं हे दाखवणं आपल्याला गरजेचं आहे.
हो.
नेमकं आपण जे काम करतोय त्याचं मूल्यमापन कुठेतरी झालं पाहिजे.
हो. हो.
पण आता मला सांगा, आपण लागवड केली त्या दिवसापासून वापरा बायो ऑर्गॅनिकचं मार्गदर्शन घेतलंय सुरुवातीपासून, बरोबर?
हो. हो.
तर हे कसं झालं की कृषी प्रदर्शनामध्ये आपण नेहमी नेहमी सांगतोय, परत परत सांगतोय या गोष्टी का, तर निर्णय कसा घेतला गेला तुमचा आणि त्याचे आउटपुट कसे मिळतात एवढंच आपल्याला फक्त बघायचं आहे.
हो. हो. हो हो.
तर कृषी प्रदर्शनामधून तुम्ही हे केलं काम सुरू, तर सुरुवातीला काय केलं तेवढं एक सांगा आपल्याला.
सुरुवातीला आपण रोप लावलं त्यावेळेस आपली रोहर सिलिकॉन आणि ग्रोथरची ड्रेसिंग ड्रेसिंग झाली.
अच्छा, म्हणजे आपल्या वापरा बायो ऑर्गॅनिकचीच ड्रिंचिंग तुम्ही सुरुवात केली, मल्चिंग होतं तुमचं, होतं किती आपण एक बेसल डोस दिला होता, नंतर वॉटर सोल्युबल, बरं का?
हो. मल्चिंग होतं. एक एक बेसल लोट झाला, वॉटर सोल्युबल.
तर या पद्धतीनं झालं. तर आता हे आपण जे हार्वेस्टिंग पर्यंत आलो आहे, तर हा अनुभव जो आहे तुमचा हा आपल्या शेतकरी बांधवांना मित्रांना दाखवायचा आहे.
हो. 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 हो.
पण आता ही जी सिस्टीम झाली ना सर ही, तर ॲक्च्युली अनिल मेहर सरांचा खूप मोठा याच्यामध्ये हात आहे.
हो.
कसा की जसं आहे तसं लोकांपर्यंत दाखवायचं आणि त्या गोष्टीला मी प्रेरित झालोय.
हो. बरोबर.
हे खरंच आहे ती गोष्ट की जे आहे ते दाखवायला काही हरकत नाही. आपण आता तुम्ही बघता इथे चांगल्या ठिकाणी राहिलो का आपण इथे असं बघून सगळं दिसतंय ना तुम्हाला कसं आहे तर, म्हणजे थोडक्यात हा आपला उद्देश आहे आणि हे श्रेय सगळं त्यांचं आहे.
हो.
तर आता इथे जे आपण काम केलं याच्यावर, तर आतापर्यंतचा तुमचा अनुभव आणि या वर्षाचा अनुभव याच्यामध्ये आम्हाला थोडंसं सांगा तुम्ही थोडं.
हो. याच्याबद्दल आपण आपलं कसं होतं, दरवर्षीची लागवड राहायची.
हां
आपलं यंदा म्हणजे मरझर बी झाली नाही, जसं व्हायरस याचा सी एम ए.
हा म्हणजे बघा सर, पहिला गोष्ट ही आहे, प्रत्येक शेतकऱ्याला ती भेडसावते ती गोष्ट कोणती, तून होते आहे, गॅप पडतोय, बरोबर आहे ना?
हो. हो.
याचा परिणाम शेवटी त्या आउटपुटवर होतो, बरोबर आहे ना?
हो.
म्हणजे तुम्हाला यावर्षी काय जाणवलं पहिली गोष्ट, परत ते तर झालं, तून तुमची झाली नाही, पहिली गोष्ट ही महत्वाची आहे, बरोबर.
सी एम ए जाणवलाच नाही आपल्याला. झाले. हो.
त्याच्यानंतर पुढे
त्याच्यानंतर मग आपलं हे जे आपण क- करत राहिले आपले जे प्रोडक्टांचं त्याचे आपल्याला रिझल्ट मिळतच राहिले त्या गोष्टीचे.
हा हा अच्छा, याच्याबरोबर आपण असं काही नाही की नुसतं हेच केलं. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात सर की हे केलं की ते करायचं नाही का, ते केलं की ते करायचं नाही, असं नसते.
नाही नाही नाही. हो. नाही.
पिकाला सगळ्या गोष्टीची गरज आहे, फक्त एवढंच आहे की ते प्रमाणात द्यावं लागणार आहे, बरोबर आहे ना?
सगळ्या गोष्टीचे. हो.
पण तुम्हाला पहिली तुम्ही कसं झालं, तुमच्या डोक्याचा एक ताण गेला की तून नाही झाली.
हो. बरोबर.
दुसरी गोष्ट, हिवाळ्यामध्ये वाढ थांबली का आपल्या पिकाची?
थांबली नाही.
हा, म्हणजे पानाची अंतरी, त्याच्यानंतर पानाचा रपनेसपणा, त्याच्यानंतर बुंदा, या सगळ्या गोष्टीला प्रत्येक शेतकऱ्याला फेस करावा लागतो सर.
थांबले नाही आपले वाद. हो. हो हो. हो हो.
व्हेरिएशन येतं प्रत्येक याच्यामध्ये. आता तुम्हीच आपण सगळेजण बसताय बघताय तिथे व्हेरिएशन दिसतंय का आपल्याला सर इथे? म्हणजे प्रामाणिक एक खरं बुवा तुमचं काय मत आहे?
नाही नाही नाही, चांगला प्लॉट आहे.
हा
हो.
आणि दुसरी गोष्ट, त्याच्यात खीळ पण दिसत नाही.
हा हा बिना हा हा छोटे राहून जातात ते, बरोबर आहे.
खीळ म्हणजे बिना निसायचे जे काही काही छोटे झाडं राहून जातात, ते झाडाचं प्रमाण कमी दिसतंय त्याच्यात, म्हणजे नाही सारखंच आहे.
हा म्हणजे थोडक्यात बिलकुल, म्हणजे काय झालं इथे की पहिली तून नाही झाली, दुसरी गोष्ट व्हेरिएशन नाही आला, तिसरी गोष्ट रोगाला बळी नाही पडलं.
हो.
तुम्हाला करपा जा दिसला का सर कोणत्या पानावर आतापर्यंत?
नाही.
म्हणजे करपा पण आला नाही. असं नाही, ऍक्च्युली खरी मेहनत यांची आहे बरं सर. यांनी काय केलं, वेळेत सगळे कामं केले बरं का. काय केलं, वेळेत सगळ्या गोष्टी अपडेट करत गेले. मार्गदर्शन तर होतच वापरा बायो ऑर्गॅनिकचा, आपला प्रत्येक सहकारी तसंच मार्गदर्शन करतो बांधावर जाऊनच, पण त्याला त्यांनी फॉलो केलं हे खूप महत्वाची गोष्ट आहे.
हो.
इथे विश्वास ठेवला त्या गोष्टीवर. आणि आजच्या तारखेला आता तुम्ही दरवर्षीच सर, आता साहेबांचं तुमचे वडील आहेत, चौदा पंधरा वीस वर्षाचा अनुभव आहे, केळीमध्येच आहेत सर्वजण इथे.
हो.
मग आता आतापर्यंतचा तुमचा केळी काय पिकत नव्हती अशातला भाग नाही, पिकतच होती की केळी, पण त्या मागच्या वर्षाचा अनुभव आणि आताचा आपला अनुभव याच्यामध्ये काय तफावत तुम्हाला जाणवते, मला ते सांगा थोडं.
नाही नाही. माझी इतर वर्षापेक्षा यंदा काय झालं, आपल्या केळीचा वादा क्वालिटी जे झाडाचा बुंदा बनायचा आहे तो बी बनेना.
हा हा
आणि या वर्षी जो आहे आपला कमी क्षेत्रात आपण उत्पन्नाच्या बाबतीत उत्पन्न आपलं सावटच झालं.
हा बरं, म्हणजे थोडक्यात महत्वाचं म्हणजे ते उत्पन्न हा पार्ट वेगळा आहे सर बरं का, पण ऍक्च्युअली ज्या गोष्टीला आपण फेस करतो त्या कोणत्या आहे की बुंदा नाही बनत, व्हेरिएशन येतं, पानाला करपा येतो, सगळ्यांचेच प्रॉब्लेम आहे सगळे ते.
हो. हो. हो हो. आता काही काहींच्या समस्या आहेत साहेब,
हा
नाही झाला, हाईटही झाला.
जे बुंदा बी झाला पण हे जे वरचं होतं ते बारीक राहून जायचं आपलं जे शो.
हा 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 म्हणजे जो हा जो आहे
हा.
स्टँड स्टँड जे आहे
खाली मोठा असणार वरती, हा असं इथे तसं नाही, एक सारख्या
हा. हो.
म्हणजे स्टँडचा आकार एक प्रकारे ग्लासासारखा
याच्यामध्ये तो बरोबर गेलाय स्टँड ग्लास
हो.
होत होता, पण याचा सारखा गेला वरतून आकार आहे.
सारखा गेला आहे की नाही. म्हणजे हे आपण सगळे बघतोय ना इथे. आता तुम्ही पण या गोष्टीला मान्य करता की नाही तसं, की म्हणजे इथे तर परत तुम्ही आता बघा तुमचा खूप बारीक अभ्यास आहे सर, तुमचा परिचय पण आपण घेणार आहे, सगळ्या गोष्टी घेणार आहे बरं का. तर थोडक्यात आता इथे काय आहे, हे ज्या आपल्या नेहमीच्या ज्या समस्या होत्या इथून आपण काय पडलो, बाहेर पडलो या माध्यमातून, बरोबर आहे ना.
बाहेर बरोबर.
की तुन्न होणं, त्याच्यानंतर तुमचा निसवण जे आहे, निसवणीला पण आपल्यामध्ये काय तुम्हाला जाणवलं यावर्षी निसवणीच्या बाबतीत?
हो. निसोडीला म्हणजे आपलं जे जे निसोड झाली ती दोन टप्प्यात झाली.
हा, दोन टप्प्यामध्ये झाली.
हा, हे जे बांध्याचं बी काम आहे आपलं हे एका टप्प्यात झालं, नाही तर काय व्हायचं चार झाडं निसवायचं नंतरून, तसं काही आपलं यंदा झालं नाही.
हा, अच्छा, म्हणजे हा पण एक झालं की निसवण तुम्हाला वन टाइम जे आहे दोन टप्प्यामध्येच मिळालं आणि कटिंग पण तशीच होणार साहजिकच आहे, आहे की नाही.
हो. हा. हा. वन टाइमच कठीण होणार आहे.
म्हणजे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते या वापरा बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून सगळ्या आपण काय करतो, वेळोवेळी चर्चा करून या घडत आल्या आहे, बरोबर आहे.
हो.
पीक चांगलं आलं की नाही, पीक चांगलं आल्यावर रेट तर बिलकुल कोणी असं म्हणणार नाही ना त्याला.
हो.
नाही, त्याचा अजून एक असा फायदा दिसला,
हा
की झाडाला टेकणी लावायची गरज पडली नाही.
बघा. हा
कारण एवढी हाईट झाल्याच्या नंतर अं, काही झालं तरी माल तयार व्हायच्या टायमाला झाड जमिनीमधून आपल्या एक तर मुळापासून तुटतं आणि तर कमरेपासून मोडतं, तोही प्रकार याच्यात दिसत नाही.
हा बरोबर, दिसत नाही.
म्हणजे बरेचसे फायदे वाटताय असं काही नाही एवढा फायदा.
हा, तर आपण काय करू, थोडासा परिचय करून घेऊ सर. साहेब तुम्ही आता खूप ऍक्च्युली तुमच्या बोलण्यावरून याच्यावरून आपली पहिलीच भेट आहे ही, पण तुमचा अभ्यास खूप गाढा आहे तिच्यामधला, तर तुमचा एकदम मोठ्याने जरा थोडक्यात परिचय सांगा मला.
हो.
ये देत.
तर आपला नाव आणि पत्ता सांगा थोडक्यात.
माझं नाव भागवत भाऊराव पाटील, अं, मुक्काम पिंपळगाव खुर्द, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव.
हां हां. आपली पण अशीच भेट झाली की आज इथं येण्याचा योगायोग की नोव्हेंबरमध्ये आपण पहिल्यांदा सोळा हजार झाडासाठी,
हा सोळा हजार प्लॉटसाठी एक एकच वेळेस सोडलेलं आहे मी तुमच्या.
बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यानंतर आता मला वाटतं एक आठव्या महिन्यामध्ये का सातव्यात काहीतरी तुम्ही,
नाही, आता ते पिलबागासाठी आपण त्याच प्लॉटचा पिलबाग धरला आहे आणि त्याच्यावर मी पहिल्यांदा एक वेळेस सोडलंय तुमचं आता आणि आता पुन्हा सोडणार.
हा जुलै का, हा हम्म.
पण त्याच्यामध्ये आता आता पहिले तुमच्या अनुभवावर तर आपण येणार आहे, पण या बागेबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमचं
हम्म, हम्म. हा
नाही नाही, बा बाग अतिशय सुंदर आहे, कारण मी केळीचा कमीत कमी तीस वर्षाच्या अगोदरचा केळीचा बागायतदार शेतकरी आहे.
वैयक्तिक मत? हा हा बरोबर.
याच्या पहिले ज्या ज्या गावरान केळ्या होत्या आपल्या, त्या लागवडी करत होतो आपण टिश्यूच्या अगोदरच्या, त्याही केळी पहिले त्या केळीच्या किती वादळही आलं तर पुरते वरचे पानं फाटत होते, परंतु
हा हा हा
बुंदा पडत ना.
बुंदापासून जात नव्हतं.
हम्म, हम्म.
बरोबर.
आजची कंडिशन अशी आहे केळीची की केळीच्या पिकामध्ये पहिला मुद्दा तर तुम्हाला सांगतो मी, चार आणि सहाच्या वरती पानं राहत नाही, इतका करप्या येतोय.
हा बरोबर,
दुसरी गोष्ट, ते पानाची संख्या कमी झाल्यामुळे झाडाचं वजन कमी येतंय.
विषयच नाही.
तिसरी गोष्ट, झाड मोडून पडलेले, जमिनीपासून बेड आपल्या मुळापासून कणल्याले, हेही कारण त्याच्यात होत आहे.
बरोबर.
म्हणजे त्याला पट्ट्या बांधणं पडता किंवा टेकण्या लावणं पडता, असा प्रकार बागामध्ये भरपूर आढळून येतोय.
हा, टेकण्या लावावं लागतं. बरोबर, तसंच आहे.
परंतु या भागात तसं काहीच दिसत नाही. याच्यामध्ये टेकणी लावायचं काम पडलं नाही, याच्यामध्ये पट्टी बांधायचं काम पडलं नाही, याच्यामध्ये कुठेही फिरलं तर कुठेही एक झाड सुद्धा आज कलेल दिसत नाही किंवा पडेल दिसत नाही.
बरोबर. बरोबर,
कारण हार्वेस्टिंगला बाग आल्यावर झाड पडता म्हणजे पडता साहेब, तयार व्हायच्या टायमाला.
पडतात. बरोबर, हा तुमचा अनुभव आहे खास.
हा लय मोठा अनुभव आहे. हा पडतात, मुरतात, न बांधलेले झाडं मुरतात.
बरोबर. हा, मूळ.
याय ना ते फक्त खालून ते नाद बांधे. <laughs>